तू चुप, तू तेरे पापा को शिकायत लगाऊंगी मैं. तेरे पापा को शिकायत लगाऊंगी मैं. हाँ हाँ, डंडे लेके मारूंगी मैं, तुम याद रखना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजकालची लहान मुलं पण खूप आगाऊ झाल्यात बरं का. आपण जे करतो तेच आपल्यासोबत रिटर्न करायला लागतात. तर चिमुकला बघा त्याच्या आईसोबत कसं करत आहे, तो पण वाकोड्या दाखवत आहे त्याच्या आईसोबत रिटर्न आणि सांगत आहे की मी पप्पा आल्याच्या नंतर पप्पाला सांगणार आहे. तर आपण आपल्या लेकरांसोबतच व्यवस्थित वागायला पाहिजे, जेणेकरून ते सुद्धा आपल्यासोबत व्यवस्थित वागतील. आपण त्यांच्यासोबत जसं केलं तर ते तशाच तसं आपल्याला करणार आहेत बरं का. तर चिमुकल्याची तर मस्ती खूप चांगली आहे बरं का. त्याच्या आईसोबत आई एवढं भांडत आहे तरी चिमुकला थोडंसुद्धा त्याला भीती वाटत नाही आहे. उलट आईला बोलण्याचा प्रयत्न करत आहे. लहान आहे पण त्याला बोलता येत नाही, पण त्याच्या भाषेमुळे तो आपल्या आईला बरोबर उत्तर देत आहे बरं का. तर खूप फनी व्हिडिओ आहे. मला तर या बाळाचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.